बातमीपत्राची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीनं. दुचाकी अडवून मराठा कार्यकर्त्याला मारहाण, ओबीसी कार्यकर्त्याकडून मारहाण, पोलिसांच्या समक्षच झाली मारहाण. दुचाकी अडवून मराठा कार्यकर्त्याला बेदम मारहाण करण्यात आली आहे. पोलिसांच्या समक्षच ही मारहाण झाल्याचं देखील समजतंय. अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, तर वडीगोद्रीमध्ये लक्ष्मण हाके यांचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. मात्र यावेळेला ओबीसींकडून मराठा कार्यकर्त्याला मारहाण करण्यात आली. पोलिसांच्या समक्षच ही मारहाण करण्यात आली आहे. आपण या संदर्भात अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी विजय चिडे संभाजीनगरमधून आता माझ्यासोबत आहेत. विजय, ही नेमकी काय घटना आहे? मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला ओबीसींकडून मारहाण झाल्याचं समजतंय, नक्की काय घडलं होतं?
नक्कीच प्रशांत सर, आज सकाळपासून जर पाहिलं गेलं तर मराठा आणि ओबीसी समाज जो आहे तो समोरासमोर येताना पाहायला मिळत आहे. तब्बल दिवसभरामध्ये जर पाहायला गेलं तर 8 वेळा जे आहे ते मराठाचे कार्यकर्ते आणि ओबीसी कार्यकर्ते जे आहे ते वडीगोद्रीमध्ये जे आहे ते घोषणाबाजी करून एकमेकांच्या समोर आले होते आणि पोलिसांकडून जे आहे ते मदत करण्यात येत होती.
जी
मात्र 5-5:30च्या दरम्यान जे आहे ते मराठ्यांकडून रस्ता रोको देखील करण्यात आला होता, कारण वडीगोद्री या ठिकाणाहूनच सराटी अंतरवालीला जाण्यासाठी रस्ता आहे आणि तो रस्ता पोलिसांनी बंद केला होता.
जी
त्यामुळे मराठ्यांचा जो ताफा आहे त्याला मात्र याच रस्त्यावरून जाण्यासाठी मराठ्यांची मागणी होती, त्यामुळे या ठिकाणाहून घोषणाबाजी देखील होती आणि ओबीसी आणि मराठा दोघांची घोषणाबाजी होती. त्यामुळे वाद जो आहे तो चिघळायला लागला होता आणि त्यामुळे पोलिसांनी मदत करताना पाहायला मिळाले होते.
जी
त्यामुळे मराठे आक्रमक झाले होते आणि रस्ता रोको देखील करण्यात होता. त्यानंतर आता या ठिकाणाहून एक दुचाकी स्वार जो आहे तो मराठा दुचाकी स्वार या ठिकाणाहून जात होता. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाकडे तो जात असताना या ठिकाणाहून ओबीसी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करण्यात आली आणि त्यांनी घोषणा देत असताना जे आहे ते ओबीसीच्या 2 ते 4 कार्यकर्त्यांनी जे आहेत त्याला 4 ते 5 चापट जे आहे ते या ठिकाणी मारले होते.
जी
त्यामुळे पोलीस त्या ठिकाणी देखील उपस्थित होते. पोलिसांनी तात्काळ ठिकाणी जाऊन त्या दोन्ही कार्यकर्त्यांना आहे ते बाजूला घेतलं होतं आणि त्या दुचाकी स्वाराचे जे आहे ती समजूत काढून त्याला पुढे ढकललं होतं. मात्र दुचाकी स्वार जो आहे तो आक्रमक झाला होता. पोलिसांना देखील तो जबाब विचारत होता, आम्ही शांततेच्या मार्गाने जात असताना आम्हाला मारलं का, असा प्रश्न जो आहे तो त्यांनी उपस्थित केला होता.
जी
मात्र यावेळी पोलिसांनी जे आहे ती दोघांची समन्वय केलेलं पाहायला मिळालं आहे आणि सराटी आंतरवाली या ठिकाणी देखील जो आहे तो गदारोळ झाला पाहत होतं, कारण जो आहे सकाळपासूनच आज मराठ्यांची जी आहे ती मोठी गर्दी आज सराटी आंतरवालीमध्ये होत होती आणि मराठा जो आहे तो आक्रमक होताना पाहायला मिळत होता.
जी
तर एकीकडे ओबीसी देखील आक्रमक होत होते.
जी
त्यामुळं पोलिसांकडून जे आहे ते आता वडीगोद्री येथील एक औदुंबर हॉटेल आहे त्या ठिकाणी बैठक घेण्यात आलेली. दोन मराठा आणि ओबीसी दोन्ही समन्वयकांची जी आहे ते बैठक त्या ठिकाणी घेण्यात आली आणि आंतरवालीला जाण्यासाठी आता 2 पर्यायी रस्ते जे आहेत ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे.
बिलकुल
त्यामुळे वडीगोद्री या ठिकाणून आता रस्ता देखील बंद करण्यात आलेला आहे.
जी नक्कीच धन्यवाद विजय आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.
प्रशांत.
मात्र आपण असेच जोडलेले आहात, पुढच्या एका बातमीवर देखील आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.
आम्हाला हाणलं कशामुळे तुम्ही आम्हाला सांगा. तुम्ही मला आम्ही ओढे गुरुजी फाट्यापासून आम्ही टर्न मारला बरं का. तुम्ही आम्हाला आम्ही हाणलो, आम्हाला तुम्ही अडवलं, पोलीस प्रशासनाने अडवलं आणि आम्हाला हाणलं. कशामुळे हाणलं तुम्ही आम्हाला? हा?